मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता प्रतिमाची तब्येत खूप बिघडलेली असते, त्यामुळे कल्पना इथे तिला सांगते की जरा बघ ताप वगैरे आहे का, तेव्हा ते चेक करतात तर तिला ताप नसतो. त्यावर पूर्णाई म्हणते की आता तू आराम कर, आपण उद्या जाऊया, असं म्हणून सगळे आपापल्या खोलीत निघून जातात. इकडे मात्र सायली प्रतिमाला म्हणते, तुम्ही खूप विचार करता का हो, म्हणून तुमचं डोकं दुखत असेल का? तर त्यावर प्रतिमा काय म्हणून उत्तर देते. इकडे मात्र सायली म्हणते, आता तुम्ही जास्त विचार करू नका, आराम करा आणि शांतपणे झोपा, म्हणजे तुम्हाला बरं वाटेल. दुसरीकडे मात्र आता महिपत आणि साक्षी एका राजकीय नेत्याला भेटायला जातात, तेव्हा मात्र ते दोनदा नमस्कार म्हणतात, परंतु तो न बघताच त्यांना नमस्कार करतो. त्यामुळे इकडे महिपतला राग येतो आणि तिसऱ्यांदा मात्र आता तो मान वर करतो, त्यामुळे महिपत आणि साक्षी त्याला दिसतात आणि तो म्हणतो, तुम्ही आमच्या ऑफिसपर्यंत आलात ह्याची कमालच म्हणायची, मग बसा आता. आणि तेव्हा तो सांगू लागतो की ही माझी लेक आणि तिनेच मला आठवण करून गेले की आमचे सर आता आमदार झाले आहे, तर त्यांचं स्वागत आणि अभिनंदन करायला हवं म्हणून आलो आहे, असं म्हणून तो फुलगुच्छ त्यांना देतो. इकडे मात्र ते म्हणतात, बोला काय काम होतं? तेव्हा महिपत सांगू लागतो की जे काही आमचं काम होतं ते आधी तुम्हाला सांगितलेलं आहे. तरी पण साक्षी म्हणते, काय आहे ना, आम्ही एक जागा लीगली विकत घेतली आहे, पण अर्जुन नावाच्या वकिलाने त्यावर स्टे आणलेला आहे आणि ते काम तुम्ही लवकरात लवकर करून द्यावं अशी आमची इच्छा आहे. तेव्हा मात्र तो म्हणतो, इच्छा आहे म्हणजे काम ते कामाच्याच वेळेत होणार आणि मी काय फक्त तुमच्या एकट्याच्या कामासाठी इथं बसलो नाही. हे ऐकून आता महिपतचा प्रचंड संताप होतो, परंतु सायली आता त्याला खुणवून शांत करते. दुसरीकडे चैतन्य अर्जुनची वाट बघत असतो की हा कुठे गेला, किती वेळ लागतो आहे याला, इथे सायली वहिनी वगैरे कोणी आलं तर मला टेन्शन येईल. तेवढ्यात तिथे अर्जुन येतो आणि गिफ्ट दाखवतो आणि तो म्हणतो, हे बघ आणलं मी. आणि त्यांचं बोलणं सुरू असतं. चैतन्य म्हणतो, जा मग आता वरती प्रिया आहे तिला देऊन टाक. तेव्हा तो म्हणतो, प्रिया वरती आहे का, घरातले कुठे आहे? तर तो म्हणतो, दिसत नाहीये म्हणजे गेले असणार सगळेजण. आणि त्यावर लगेच समोरनं प्रिया येते आणि प्रियाला बघून अर्जुन ते गिफ्ट खिशामध्ये ठेवतो. त्यानंतर तो म्हणू लागतो, चल वरती जाऊया आपण, आज घरामध्ये कोणीच नाहीये. तर तेव्हा ती म्हणते, हो का? तिला फार आनंद होतो. पुढे तो म्हणतो, म्हणजे आपण बसून बराच वेळ गप्पा मारूया. आणि असं म्हणत तो तिला घेऊन वरती रूममध्ये जातो आणि इकडे चैतन्य खाली लक्ष ठेवायला जिन्याच्या तिथे उभा राहतो. इथे मात्र आता साक्षी महिपतला खुणवते आणि त्यानंतर शांत करते. पुढे त्याला म्हणू लागते की काय आहे ना सर, या सगळ्या विचारांमुळे माझ्या वडिलांची तब्येत खूप खराब होत आहे, त्यामुळे तुम्ही आता आम्हाला प्रॉमिस केल्याशिवाय आम्ही काही इथून जाणार नाही. हे ऐकल्यावर मात्र आता तो नेता त्यांच्याकडे बघू लागतो. दुसरीकडे आता रूममध्ये तो प्रियाला बसवतो बेडवर, तेव्हा मात्र ती त्यालाही खेचते आणि बसायला लावते आणि त्याच्या खांद्यावर मान ठेवून प्रेमाच्या गोष्टी करते. आणि लगेचच अर्जुन तिला थोडंसं झटकतो आणि बायकोबद्दल बोलत असताना म्हणतो, आता कशाला तो विषय काढते, आपण दोघं आहे ना इथे, नको तो बोरिंग विषय, इग्नोर कर, असं म्हणून तो झटक्यात तिथून उठून उभा राहतो. इकडे मात्र तो सांगू लागतो की मी तुझ्यासाठी गिफ्ट आणलं आहे. तर हे ऐकून तिला खूप आनंद होतो. त्यानंतर ते गिफ्ट तो तिला दाखवतो आणि ते बघून मात्र ती खूपच खुश होते आणि ती पायात घालू लागते. तेव्हा तो म्हणतो, तू कशाला, मी आणला आहे ना, तर मी घालणार तुझ्या पायात. आणि हे ऐकून मात्र तिला फारच आनंद होतो. पुढे तो म्हणतो, चालेल ना पण, तेव्हा ती आनंदाने होकार देते. इकडे मात्र चैतन्य पहारा देतच असतो. तेवढ्यातच त्याच्या लक्षात येतं की समोरनं सायली येते. ते बघून मात्र तो खूप घाबरतो आणि जिन्याच्या मागे लपतो. आणि सायली मात्र किचनमधनं बाहेर येताना तिच्या लक्षात येतं की तिथे कोणीतरी आहे, म्हणून ती आवाज देते, चैतन्य भाऊजी. आणि असं म्हणून तो बाहेर येतो. तेवढ्यात तो म्हणतो, सायली वहिनी तुम्ही इथे, तुम्ही बाहेर गेला होतात ना? तर तेव्हा ती म्हणते, पण तुम्ही तर ऑफिसला गेले होते ना? तर तो म्हणतो, नाही जाणार आहे, पण आता थोडं काम आहे ना, आता जाऊ थोड्या वेळाने. तर ती म्हणते, हे कुठे आहे, वरती आहे का, थांबा मी जाते. तर तो म्हणतो, नाही म्हणजे मला असं म्हणायचं होतं, तुम्ही जाणार होते ना, त्याचं काय झालं? तर सायली सांगू लागते, प्रतिमा आत्याची तब्येत थोडी खराब झाली, त्यामुळे आम्ही उद्या जाणार आहोत, आजचं कॅन्सल केलं. आणि असं म्हणून आता चैतन्याला फार टेन्शन येतं. इकडे मात्र चैतन्य तिला वरती जाण्यापासून अडवत असतो आणि सगळा प्रकार तिच्या लक्षात येतो. तो म्हणतो, वरती मीटिंग चालू आहे ना, तर तुम्ही ये जाय करणार तर उगाच त्याला डिस्टर्ब होणार, मी आता पाणी पिऊन जाणारच आहे वरती, असं म्हणतो. त्यामुळे आता सायलीला त्याच्यावर पक्का संशय येतो की वरती काही ना काहीतरी गोंधळ सुरू आहे. इकडे मात्र अर्जुन ती पायामध्ये पैंजण घालायच्या बहाण्याने मात्र आता तिचा पाय हातात घेतो आणि त्यानंतर हळूहळू पाय वरती करतो आणि म्हणतो की आता मला बघायला हवं ग की पायामध्ये कसं दिसतं आहे, असं म्हणून तो पाय वरती करताच त्याला तिच्या पायावरची जन्मखूण दिसते आणि हे बघून मात्र आता त्याच्या चेहऱ्यावरचाच रंग उडतो. तेव्हा ती म्हणू लागते, काय रे, काय झालं अर्जुन? तेव्हा तो म्हणतो, अगं हे काय आहे तुझ्या पायावर, तुझे पाय किती सुंदर आहे, पण हे काय आहे? तेव्हा ती सांगू लागते, अरे ते माझं बर्थमार्क आहे. तर तेव्हा तो म्हणतो, म्हणजे काय? तर तेव्हा ती पुढे सांगू लागते, अरे तुला माहिती नाही का, याच जन्मखूनवरनं तर बाबांनी ओळखलं की मी तन्वीच आहे आणि त्यावेळेस मी जे जे पुरावे दिले ते ते सगळे एक्सेप्ट केले बाबांनी आणि तुला पण मी दाखवलं, पण ही खूण दाखवायची राहून गेली, असं म्हणून त्याच्या गळ्यात हात घालू लागते. इकडे मात्र आता अर्जुन मनाशी म्हणतो, म्हणजे हीच खरी तन्वी आहे, हेच खरं, असं म्हणून आता तो तिचा हात काढतो आणि तो म्हणतो, हो का? पुढे ती म्हणते, पण आता मला निघायला हवं, कारण काय आहे आता मला फोटोज वगैरे काढायचे आहे आणि पुढे कॉलेजला पण जायचं आहे, तर मला उशीर होईल, असं म्हणून बाय करून त्याच्या रूममधनं बाहेर पडते. इकडे मात्र सायलीला पूर्णपणे शंका येते, त्यामुळे ती म्हणते, तुम्ही काळजी करू नका, तुमच्या सरांना मी जराही डिस्टर्ब करणार नाही आणि हे घ्या पाणी, हे पाणी तुम्ही प्या, तुम्हाला फार घाम फुटला आहे ना, असं म्हणून चैतन्याच्या हातात पाणीचा ग्लास देते आणि ती जिना चढू लागते. इकडे चैतन्यसुद्धा तिच्या मागे मागे चढतो. तेवढ्यात रूममधनं प्रिया बाहेर येते आणि प्रिया आणि सायली एकमेकींना भेटतात. तेव्हा ती म्हणू लागते, काय गं सायली, तू आलीस का? बरं झालं, पण आज तुझ्यामुळे आम्हाला वेळ भेटला, आज मी खरंच खूप खुश आहे बरं का, असं म्हणून ती तिच्या गळ्यात पडते आणि तिला thank you म्हणते. आणि इकडे मात्र आता सायली रागाने चैतन्याकडे बघते, तर चैतन्य मात्र पळतच जातो आणि तो म्हणतो की मी आलो जरा प्रतिमा आत्याला पाणी पाजून येतो, असं म्हणून तोही तिथून पळून जातो. दुसरीकडे मात्र सायली रागामध्येच रूममध्ये जाते आणि इकडे अर्जुन वैतागलेला असतो. तेवढ्यात ती बेडरूमचा दरवाजा जोरात लावते. त्या आवाजाने तो बघतो की कोण आला आहे. तेव्हा सायली म्हणते, काय चाललं होतं इथे? तेव्हा तो सांगू लागतो आणि ती म्हणते, अजिबात खोटं बोलायची गरज नाही, तुम्ही हे का असं करता? आणि ती खूप बोलू लागते, तुम्ही या डायरीमध्ये लिहिलं पण नाही बघा, शेवटचं 16 तारखेला लिहिलं होतं, मी सांगितलं होतं ना मला विचारून करत जा, सांगत जा, पण तुम्ही असं काहीच करत नाही. आता तो अगदी तिचं तोंड दाबून धरतो, कारण ती काही ऐकून घेत नाही आणि त्यालाही काही बोलू देत नाही. तेव्हा तो सांगतो, तुम्ही मला सांगितलं होतं ना की खरंच क्रॉस चेक करू नका, परंतु मी सगळं क्रॉस चेक केलं आणि तीच तन्वी आहे हे कळलं मला. तर तेव्हा ती म्हणती, असणारच ना, तिने किती पुरावे देऊ द्या, कारण ती खरी तन्वी आहे म्हणून तिच्याकडे पुरावे आहे. आणि असे कोणते पुरावे होते मला तरी सांगा की तुम्ही क्रॉस चेक केले. तर आता मात्र इथे जन्मखुणेचा अर्जुन काही विषय काढत नाही, तो फक्त एवढंच म्हणतो की जे जे पुरावे तिने काकांना दिले होते ते ते मी सगळे क्रॉस चेक केले, त्याच्यामुळे आता मला खात्री पटली की हीच तन्वी आहे. तेव्हा ती म्हणते, पटली ना, मग मी हेच कधीच सांगत होते, कशाला उगाच रविराज काकांच्या भावनांशी खेळता आहे. तर तेव्हा तो म्हणतो, हो ना, सिनियरच्या भावनांशी खेळायला नको. पुढील भागात आपण बघणार आहोत की बाहेर मात्र प्रिया आणि अर्जुन गप्पा मारत असतात. तेव्हा मात्र तो विषय काढतो की अगं त्या दिवशी तुम्ही फिल्म बघायला गेलात ना, तर तेव्हा ती म्हणते की त्या दिवशीचा दिवसच भयंकर होता रे, मला तर खरंच खूप टेन्शन येतं. आणि ती सांगू लागते की ते चित्र अजून माझ्या डोळ्यासमोर आहे. आणि इतक्यात तिथनं सायली बाहेर येत असते आणि ती पुढे बोलणार, तर हे मात्र आता अर्जुन आणि सायली अगदी मनापासून कान देऊन ऐकत असतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.